लोक आहे ना तुकाराम महाराजांच्या वाङ्मयात, ज्ञानोबारायांच्या वाङ्मयामध्ये आपल्याला सुखाचा शोध घेतात, परंतु त्याचा अर्थ पण कळतो. मराठी भाषेत आहे, आपला मराठी मायबोली आहे, परंतु त्या अर्थामध्ये जे अनुष्ठान करायला सांगितलेलं आहे आणि जे सिद्धांत प्रतिपादन केलेलं आहे त्याच्यावर दृढ विश्वास ठेवत नाही. त्यामुळं या ठिकाणी आयुष्याचे आयुष्य आपाततः परमार्थात गेला असं वाटतं, पण शेवटी हातात रम्य समाधान, परमाशांती खरी पडत नाही. कारण आपण म्हणतो संतांच्या संगतीत सुख आहे, पण सुखाचा शोध कुठं घेतो? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, हां, पैसा, कीर्ती याच्यामध्ये शोध घेतो. जर एखाद्या माणसाने खरोखर तुकोबाराय बोललेले आहेत तर आपण आता त्याचाच शोध घेऊ आणि आपलं एक जीवन जाऊ दे, आत्तापर्यंत तर आपलं दुःख समाप्त झालं नाही, कारण आतापर्यंत ह्या तत्वाचं आपण पालन केलं नाही. इकडे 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 तर एक जन्म ज्या दिवशी आपल्याला कळलं तिथपासून तरी सुखाचा शोध फक्त भगवत स्वरूपाच्या ठिकाणी किंवा भगवद्रूप असणारे देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा, इथं आपण सुखाचा शोध घेऊ. जे करायला पाहिजे तिकडं आपली प्रवृत्ती होत नाही. आणि त्यामुळं आपण द आपल्याला वाटतं की आपण तर वीस वर्ष झालं, पन्नास वर्ष झालं परमार्थ करतो आणि आपल्याला समाधान प्राप्त झालं नाही, हे का लोक विचारतात असं. तर स्वामी महाराज म्हणजे खरं सांगू का, तुला का समाधान झालं नाही? आम्ही आळंदीला पन्नास वर्ष झाले तरी आम्हाला समाधान वाटलं नाही. स्वामी महाराज म्हणजे तुला एकदम खऱ्यातलं खरं सांगू का? तर काय सांगा स्वामी. स्वामी महाराज म्हणायचे तू त्याच्यासाठी आलाच नाही. विठ्ठल विठ्ठल. माणसाला तुका आपल्याला असं वाटतं तुकाराम महाराज म्हणतात ते कीर्तनात पण सांगण्यासाठी का तुकाराम महाराज म्हणतात, ऐके नाही, आपल्यासाठी नाही. विठ्ठल विठ्ठल.